नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे बुधवार, उद्या बाप्पा घरी जाणार आपापल्या. तर आज वौसा आहे, गौरीपूजन आहे. तर आम्ही कालच आलेलो आहोत, मंगळवार होता. मी कालची व्हिडिओ टाकलेली आहे दोन भाग करून, कारण खूप मोठी व्हिडिओ होत होती ती, त्यामुळे ही व्हिडिओ पण मोठी होणार म्हणून ह्याचाही मी दोन भाग बनवणार आहे. ऑब्वियसली गावी आलो ना की काय शूट करू आणि काय करू हा प्रश्न पडतो, त्याच्यामुळे दोन भाग बनवावेच लागतात. तर सगळी घाईघाई चालू होती, पाऊस पडतोय. अमोल बोलले मी आज देवपूजा करेल, नेहमी बाबा करतात, मोठे सासरे छोटे सासरे असे मिळून. तर एका साईडला ना आज गौरी गौरीपूजन आहे, तर वडे तर होतातच, वडे आणि काळ्या वाटाण्याची उसळ. तर जो तो आपापल्या कामाला लागलेले. दादा नारळ सोलवते होते, आईंनी वड्याचं पीठ भिजत घालायची तयारी केलेली आहे. आणि नारळ, आमच्याकडे नारळ खूप आहेत, त्याच्यामुळे ओल्या नारळाचंच वाटप वगैरे काढतो आम्ही. ही आहे माटाची भाजी. तर मुलांना ना लवकर उठवत नाही, कारण गणपतीच्या सीझनमध्ये ना भरपूर माणसं असतात, त्याच्यामुळे पहिली ना लेडीज आंघोळ करून घेतात, जेंट्स लेडीज जे देवाचं करणार असतील ना ते लोकं पटापट आंघोळ करून घेतात आणि मग नंतर आरामात मुलांना उठवतो. ते इथे ननंदबाई माझी बसलेली आणि सासूबाई वड्याचं पिठाची तयारी करवते. तर आमच्याकडे ना तांदळाच्या पिठाचे वडे बनवतात. तांदळाचं पीठ, रवा आणि गरम पाणी, म्हणजे गरम म्हणजे एकदम उकळतं पाणी टाकलेलं सासूबाईंनी. तर दोन टायमाचे वडे करायचे आहेत म्हणून ते त्यांच्या अंदाजाने करवते. हे त्यांनी लाल मसाला, गरम मसाला आणि हळद चवीनुसार टाकलेला आहे. ताई रवा साफ करवते, रवा त्याच्यात टाकायचा आहे ना म्हणून. तर अशा प्रकारे आमच्या आई वड्यांचं पीठ भिजत घालतात. एक नंबर अप्रतिम होतं. प्रत्येक साईडला ना असं वेगवेगळे पद्धत असते वडे, कोंबडी वडे करायचे. तर आईंची ना अशी पद्धत आहे जी मला लग्न झाल्यावर माहिती पडले, पण खूप छान आहे, मला खूप आवडतात त्यांच्या हातचे वडे. तर पाणी ते उकळलं आणि आता हे उकळलेलं पाणी ना त्या पिठामध्ये ते टाकणार. अन्वी नुकतीच उठलेली, तिला चहा बिस्किट दिला खायला, एका साईडला बसवली.
तर पाणी गरम होतं ना, त्याच्यामुळे आई पलेत्यानेच ते पीठ सध्या हलवून घेत होती. ताई ते रवा साफ करते. अमोलची पूजा चालू आहे, देवपूजा. ताई अजून रवा साफ करते. आई वरतून रवा वाटतं टाकतात. थोडं पाणी कमी पडलं म्हणून त्याने परत उकड काढली पाण्याची आणि त्या पिठात टाकलेली आहे. कारण ना घाई काय माहिती आहे, आमच्याकडे वौसा जेव्हा पुजतो ना तर आमच्या साईडला श्रीवर्धन साईडला वडे लावतात आणि माझ्या आईकडे दापोली साईडला फळांचा वौसा असतो आणि इथे वड्यांचा वौसा असतो, म्हणून आई वडे करवते. आणि अमोल ना म्हणजे आमच्याकडे पद्धत आहे की पुरुष मंडळीच देवाचं नैवेद्य बनवतात. हे पाच सहा दिवस जे गणपती येतात ना ते जे बाप्पाला नैवेद्य जातं ना, नै बाप्पाला आणि घरच्या देवाला, ते नैवेद्य पुरुष मंडळी बनवतात. तर अमोलना इथे तांदूळ टाकून दळून घेत होते आणि त्या पिठाचे ते वडे बनवणार होते. आणि भात, वरण आणि माठाची भाजी, गोडमध्ये खीर बनवणार आहेत आणि वडे. तर अन्वीला ना हे वेगळंच वाटवतच जातं. तर अमोल मुंबईवरून कधीतरी गेली ना तर देवपूजा करायला बघतातच, कारण सकाळ सकाळी आमच्याकडे पुरुष मंडळीच देवपूजा करतात. आणि ते हे पाहू शकता बाजूला ना पीठ पडतंय. तर अमोलला बाबा मदत करतायत, म्हणजे माझे सासरे. हे ना देवघरातच चूल केलेली आहे, म्हणजे देवाचं जे नैवेद्य होतं ना ते देवघरातच शिजतं. हे आहे आमचं देवघर. तर इथे ना मुगाची डाळ भिजत घातलेली आहे भाजीमध्ये टाकायला. तांदूळ धुवून ठेवलेले आहेत बाबांनी. आणि ना जे जेवण होतं ना ते पितळेच्या भांड्यातच होतं जेवण. सगळी भांडी आहेत ना, जे जेवण होतं ते पितळेचीच भांडी आहेत. तर आज ना बाबा गोड काय करणार आहे ते माहिती नाही आहे, पण तांदळाची खीर ना अप्रतिम बनवतात बाबा गोळामधली. मला एवढी आवडते ना ती, खूप आवडते.
तर आता आमच्याकडे जे ब्राह्मण येतात ना, त्यांचा मुलगा त्यांनी त्यांनाही शिक्षण दिलेलं आहे गुरु जे पूजापाठ करायचे ते, तर ते येऊन पुढची पूजा करणार आहेत. तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि ऐकवणार पण आहे. कारण गणपतीच्या सीझनमध्ये ना ब्राह्मण लगेच मिळत नाही, त्याच्यामुळे आमचे जे ब्राह्मण आहेत ना त्यांनी त्यांच्या मुलांनाही ट्रेनिंग दिलेली आहे. तर हे पीठ तयार झालेलं आहे आणि आता वडे हे बाबा आणि अमोल मिळून करतील. तर आता ब्राह्मण यायची वेळ झालेली आहे. मी तुम्हाला पुढची व्हिडिओ दाखवते.
तांब्या घे, तांब्या आता काम करतो.
तुझं नाव काय?
मानस.
मानस. आणि अं, दुसरा?
आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. डोळ्यांना पाणी सोडा. नेत्रोदर स्पर्श हातात अक्षता घ्या. हात जोडा. श्री परमेश्वर श्री महागणाधिपती गुरुभ्यो नमः, अष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, निगमाभ्यो नमः, विघ्नदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, सुमुखैषेकदन्तस्य बलो जगन्नालंबोदर
आत्मना
आत्मना सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम मम.
आत्मना सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं मम
कोणाच्या नावाने करायचे?
अमोल ताजने अमोल नाम्नी अस्य एकादशमी जलाभिषेकं करिष्ये.
अमोल बोला. नामनी हास्य एकादशमी जलाभिषेकम करिष्ये. तामनात सोडून द्या. हातावर मग चार वेळा पाणी सोडा. निर्विघ्नहर्ता गणपती भीमपूजनांच करिष्ये. हात जोडून मनामध्ये गणपतीची प्रार्थना करा. पार्थिव सिद्धिविनायक प्रार्थनापूर्वक नमस्कार.
तर अर्णवने बनवलेला गणपतीची स्थापना इथे केलेली आहे. हे दरवर्षी होतं. जर अर्णव जसं समजायला लागले ना तसं तो स्वतः क्लेचा गणपती बनवतो आणि इथे आलं की स्थापित करतो. तर बाबा वड्यांचं काम चालू आहे बाबांचं. अमोलनी त्यांना पीठ मळून दिलेलं आहे आणि इथे माठाची भाजी साफ करून अमोल कट करून वगैरे स्वच्छ धुवून ते आतमध्ये जाऊन फोडणी घालतील. तर आता अजून आम्ही गौरी वौसाची तयारी केलेली नाही, तर ते ननंदबाई माझ्या एका साईडला ते काम करून घेतील.
अगं बाई,
अगं बाई,
बाई,
हा बोल, नीट बोल, नीट बोल. अगं बाई ढग बाई,
लागली चल,
ढगाला उन्हाची
ठेवली तेल,
कोणी ना धोडकी,
मी पप्पाला फोन करायचा लागली कल,
डोंगराच्या
डोळ्यात
पाण्याची धार. अग्ग बाई ढग बाई, अग्ग बाई ढग.
अगं बाई, बाई, बाई,
शुभ सकाळ,
शुभ सकाळ.
कसे आहात सगळे?
काय दाबा
नीट विचार. गणपती बाप्पा
गोळिया.
मंगलमूर्ती. तर इकडे ना आरती चालू होती. अन्वी मध्येच पळत आले, मला तर बोलणं बोलवते की मम्मी उचलून घे मला, म्हणून मी जरा वेळ तिला उचलून घेतलं, कारण कामाच्या गडबडीत ना तिच्याकडे लक्ष देता येत नाही, त्याच्यामुळे तिला थोडीफार तरी आठवण आली की घे मम्मी मला उचलून घ्यायला लावतेच. तर इथे अजून आरती चालू होती. मी तो साऊंड म्यूट केलेला आहे, खूपच मोठी व्हिडिओ होईल म्हणून. दुपारची आरती आहे. आता हे झालं की आम्ही पुरुष मंडळींना जेवण घालणार आणि मग आम्ही वंशाची तयारी करणार. तर आई ते वड्या थापत होते, वडे चुलीवरचं वडे चिकन मस्त लागतं. जेवणच बोलाल ना तर खूप छान लागतं, पण तेवढा वेळही नसतो, त्याच्यामुळे स्पेशली आम्ही फक्त अशा काही गोष्टी म्हणजे भाकरी किंवा वडे किंवा चिकन, मच्छी फ्राय वगैरे असं काय करायचं असेल ना तर बाहेरच करतो चुलीवर. तर आईंनी जे वडे बनवलेले ना ते छान असे टमकन फुगलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि ना हे संध्याकाळपर्यंत नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत जरी खाल्लात ना तरी एकदम नरम आणि सॉफ्ट असतात. काही ठिकाणी म्हणजे कोकणातले, मी प्रॉपर कोकणातली आहे, त्याच्यामुळे सग तिथली पद्धत वड्यांची वेगळी आहे आणि इथली आईंकडची पद्धत वेगळी आहे. पण मला छान वाटलं, दोन्ही पद्धत मला जमते करायला.
तर ना एवढं पीठ भिजत घातलं आहे कारण दोन्ही वेळेचे वडे आहेत. आत्तापुरते वडे जे सुपाला लावायचे आहेत ना ते वडे आणि घरातले जेवढे जेंट्स आता जेवतील ना त्यांच्यासाठी वडे सगळं तयार करून आम्ही तिथे वौशाला गौरी पूजन करायला किती वेळ लागेल माहिती नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं जेवढे जेंट्स आहेत ना त्यांना जेवण करू दे. तर बाप्पाला नैवेद्य झालेला आहे. आहे जे जेवण आहे ना ते घरातल्या पुरुषांनी केलेलं आहे. तर दोन्ही गणपतीला नैवेद्य दाखवून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एक वाजायला आलेला आहे. बाप्पा जेवलेला आहे, घरातले देव जेवलेले आहेत. आता घरातले जे पुरुष मंडळी आहेत त्यांना जेवण वाढणार. अमोल इथे तळायला बसले, सोनू इथे वडे थापते आणि ताई ना तिथे पूजा आम्हाला जे करायला जायचे ना वंशाचं ते सूप भरवते आणि बाबांना इथे बाहेर तुळशीला नैवेद्य दाखवते. तर सगळे जेवण झालेले आहेत, आता पुरुषांना जेवण वाढणार आणि त्याच्यानंतर आम्ही आमची तयारी करायला घेणार, कारण गौरी पूजन करून किती वेळ लागेल आम्हाला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे पुरुषांना जेवण आम्ही घालून घेतलं आहे. ते इथे ना दुर्व्याच्या जोडी एकवीस दुर्व्यांच्या जोडी दादा करत होते. तर त्याच्यातले आमचे तिघींचे सुपं पुजायचे, म्हणजे माझ्या ताई नंदीचे म्हणजे ताईचे, माझे आणि आईंचे म्हणजे सासूबाईंचे, आमचे तिघींचे सुपं पुजायचे. त्याच्यामुळे ताईने हे बघा आमच्याकडे वड्याचे सूप वड्याने सुपं भरली जातात. तर ताईना काकडी लावते सगळ्या सुपांमध्ये. तर ही आमची तिघींची सुपं तयार झालेली आहेत. सुपं तयार झाल्यावर आम्ही सगळ्यांनी पुरुष मंडळींना जेवण वाढलेलं आहे आणि आता आम्ही इथे तयार झालो आहे. नणंदबाई मी साडी घालून तयार झालेली आहे, सासूबाई पण साडी घालून तयार झालेली आहे. सुपामध्ये काय राहिले का हे आई पाहत होत्या. आणि तर माझा लुक असा आहे, मी पण पिंक कलरची साडी घातलेली, ताईनेही पिंक कलरची साडी घातलेली. मी ना नथ विसरलेली, त्याच्यामुळे ह्या जाऊबाई आहेत ना आमच्या, तर त्यांनी मला त्यांची नथ दिली घालायला आणि आम्ही चौघे ऑलमोस्ट तयार झालेलो आहोत. आम्ही चाललो गौरी पूजायला. चला मग तुम्हाला मी तिथली पुढची व्हिडिओही दाखवते. तर आम्ही आलो आहोत गौरीच्या इथे, जिथे सगळ्यांची सुपं होती.
पूजन करायचं होतं. आम्हाला बराच वेळ जाईल कदाचित असं वाटलं, म्हणून आम्ही तिथे बसून राहिलो. एक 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 आळीपाळीने सगळ्यांची पूजा करून घेत होते सगळे. अन्वी पण आलेली, पण अन्वीने एक एक फळ नाही तर काय ना काय उचलत होती, त्याच्यामुळे आम्ही बाहेर तिला घेऊन फिरवत होतो. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलेले आहे बायकां बायकांनी जे गावातल्या बायकांनी जे डान्स केलेले आहेत ना बैठक, तर ती टाकलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, ती पाहू शकता तुम्ही. ते इकडे ना आईने आईंचं सूप घेतलं पूजायला. गणपा पहिली बाप्पाची त्यांनी पूजा केली, आरती केली, नंतर गौरीची पूजा केली आणि आरती केली आणि त्याच्यात जे पान भरलेलं होतं ना ते एक देवीला दिलं. तर अशा प्रकारे नंदिनीही पूजा केलेली आहे आणि मी पण पूजा केलेली आहे. तर पहिलं गणपतीची पूजा करून घेतली, आरती ओवाळून घेतली बाप्पाची आणि त्याच्यानंतर मग गौरीलाही हळद कुंकू वाहून तिची आरती केली आणि तिला पान दिलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर ना तिथे जेवढ्या सवासीण होत्या ना त्यांना हळदी कुंकू लावून त्यांच्या पाया पडलेल्या आहे. तर आई आणि मी पुढे आली, ताई मागून येणार होती. तर आम्ही आमचे सूप घेऊन आले. तर अमोल बोलले थांबा आम्ही फोटो काढतो. तर आम्ही फोटो काढलेले आहेत. आता वाजले आहेत चार. तिथे गेलेलो आम्ही दोन अडीच वाजता, आम्हाला यायला साडेतीन झाले. पटकन चेंज केल्या साड्या आणि मग जेवायला बसलो, कारण वौशीच्या दिवशी उपवास धरावा लागतो, जोपर्यंत गौरीला देत नाही तोपर्यंत आपण जेवू शकत नाही. तर ही व्हिडिओ इथेच थांबवते, खूप मोठी होत आहे. पुढची व्हिडिओ भाग दोनमध्ये असेल. तर व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.